श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City News, वसा जनसेवेचा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव हा बुलढाणा शहरात दरवर्षी मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीपासून सुरू झालेला हा उत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी भव्य रॅलीत रूपांतरित होऊन लाखोंच्या उपस्थितीत साजरा करण्यात येतो. या कार्यक्रमाच्या नियोजनाची भूमिका ही सार्वजनिक जयंती उत्सव समिती पार पाडत असते. या वर्षीच्या बुलढाणा शहर सार्वजनिक जयंती उत्सवाच्या समिती अध्यक्षपदी राहुल कासारे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीची मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी विश्राम भवन येथे नवीन अध्यक्ष निवडीबाबत बैठकीचे आयोजित करण्यात आले होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी 2023चे अध्यक्ष अमोल खोरे हे होते. सर्वप्रथम उत्सव समितीनं आयोजित केलेल्या विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांचा लेखाजोखा प्रास्ताविकेतून समितीचे माजी अध्यक्ष कुणाल पैठणकर यांनी मांडला. बैठकीचे अध्यक्ष अमोल खरे यांनी 2023मध्ये आयोजित केलेल्या वर्षभरातील विविध कार्यक्रमांचा आढावा आणि आयोजनात सहकार्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त केले आणि यावर्षीचा नियोजनाचा प्रस्ताव या बैठकीत मांडला. नवनियुक्त अध्यक्ष राहुल कासारे यांनी यावर्षी जयंती ही नाविन्यपूर्ण आणि ऐतिहासिक करण्यासाठी समाज बांधवांनी सहकार्य करावे अशी आशा व्यक्त केली. यावेळी माजी सभापती दिलीप भाऊ जाधव, प्रशांत जाधव, सुमित सरदार, निलेश गायकवाड, आशिष खरात, अशोक इंगळे, वैशालीताई ठाकरे, प्रतीक जाधव, अशोक दाभाडे यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन गजानन गवई यांनी केले. या बैठकीस बुलढाणा शहरातील मोठ्या संख्येनं तरुण वर्ग उपस्थित होता.
निर्वाचित अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचाराच्या सरणीच्या सगळ्या लोकांनी जास्त सहभाग नोंदवून ज्याचं नाव डिक्लेअर केलेलं आहे, त्या व्यक्तीचं नाव आहे राहुल भाऊ कासारे. हे या 133च्या जयंतीचे अध्यक्ष म्हणून डिक्लेअर करण्यात येत आहे.
City News Buldhana.